आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या बऱ्याच सदस्यांनी एक प्रश्न विचारला होता, महाराज नजर कशी लागते, नजर कशी ओळखायची, नजर दोष म्हणजे काय, नजर लागल्यावर आपल्या घरामध्ये काही परिणाम होतात का, त्याचे काही बरे वाईट परिणाम आपल्या घराला लागतात का, नजर लागल्यावर आपल्या घरातल्या मुलाबाळांना काही होतं का, नेमका नजर दोष म्हणजे काय, नजर लागलेली कशी ओळखायची, हा प्रश्न आम्हाला वारंवार कमेंट बॉक्समध्ये लोकांनी विचारला होता. खरं आहे मंडळी, नजर दोषाच्या बाबतीत जाणून घेणं आपलं कर्तव्य आहे. कारण गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, कोणीही असू द्या, नजर प्रत्येकाला लागत असते. साधा भिकारी जरी असला ना तरी त्याला नजर लागते. मग ही नजर लागलेली कशी ओळखायची, त्याच्यावर उपाय काय, हा नजर कशी काढायची, नजर काढण्यासाठी सोपा उपाय काय, हे सगळं मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि नजर लागल्यावर आपल्या घरामध्ये काय होतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मंडळी, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या जीवनातल्या अडीअडचणीवर, तुमच्या जीवनातल्या अनेक प्रकारच्या समस्येवर आपण ज्योतिषशास्त्रीय सल्ला देत असतो. ग्रहशास्त्र, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास करून तुमच्या समस्याचं निराकरण आपण करत असतो. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं यूट्यूब चॅनल आपलं झालेलं आहे. अल्पावधीमध्येच 1 लाख सबस्क्रायबर तुमच्या आशीर्वादानं आपण पूर्ण केलेत. मंडळी, आनंदाची गोष्ट आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या व्हिडिओमध्ये मी नजर दोष म्हणजे काय, नजर कशी लागते, नजर कशी ओळखायची, नजर लागल्यावर आपल्या घरामध्ये काय परिणाम होतात, ही पण माहिती इत्यंभूत सांगणार आहे. फक्त काय करा, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, सुरू करूया व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नजर कशी लागते. मंडळी, विचार करा, एखादं चिंचाचं झाड जर तुमच्या समोर दिसलं तर चिंचाचं झाड पाहिल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटतं, साहजिक आहे. एखादं गुलाबजाम, जिलेबी जर असेल तर तुमच्या तोंडाला पाणी सुटतं. म्हणजे काय, त्या पदार्थाची जी आसक्ती ती आपल्या मनामध्ये असते. आपल्याला वाटतं की तो पदार्थ आपल्याला खायला मिळाला पाहिजे आणि मग आपल्या तोंडाला जी लाळ सुटते का, त्याचाच परिणाम म्हणजे नजर लागणे. मग तसंच आहे ना, आपल्या जीवनामध्ये जर आपण एखादी प्रगती करू, आपलं जर काही चांगलं काम होत असेल, आपण जर गरिबीतून जर वर जात असोल, श्रीमंत होत असोल, पैशाचे जर अनेक प्रकारचे मार्ग आपल्याला सापडते असतील, आपल्या घरातली मुलं नोकरीला लागली, आपलं जर चांगलं होत असेल, तर बऱ्याच लोकांना देखवत नाही, मग ते लोक आपल्याला नजर लावतात. म्हणजे काय, आपण लोकांपेक्षा मोठं झालो की आपल्याला नजर लागते. बरं, असं नाही की आपण मोठं झाल्यावरच आपल्याला नजर लागते, आपली प्रगती झाल्यावरच आपल्याला नजर लागते. याच्या उलट आपण जर साधे भिकारी गरीब जरी राहिलो ना तरी आपल्याला नजर लागते. समजा उदाहरणार्थ आपण जर एखादी प्रगती केली, आपलं एखादं चांगलं काम झालं की लोक काय म्हणतात, काय माणसं आहेत राव, मजा आहे तुमची, तुमच्यासारखे दिवस कोणाचेच नाही, तुमचं देवानं खूप चांगलं केलं, लागली नजर.
आता दुसरं, काय माणसं आहेत राव भिकार पण, साधं त्याच्या घरी उंदरांना खायला काय नाही, काय लेकरा बाळांना शिकवणार, काय त्याची अवस्था आहे. लागली नजर म्हणजे काय, गरीब जरी असला, भिकारी जरी असला तरी नजर लागते, श्रीमंत मोठा माणूस झाला तरी नजर लागते. म्हणजे नजर सगळ्यांनाच लागते. मग ही नजर ओळखायची कशी ते मी तुम्हाला सांगतो. आता बघा, नजर लागल्यावर तुमच्या घरामध्ये काही परिणाम होतात, ते परिणाम मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिला परिणाम, तुमच्या घरामध्ये सारखं आजारपण राहतं. आजारपण म्हणजे डॉक्टराकडे जा, कुठेही जा, सारखं दुखणं, पोरांचं दुखणं, लेकरांचं दुखणं, मायबापाचं दुखणं, बायकोचं दुखणं, असे दुखणे सारखे चालू राहतात. म्हणजे हॉस्पिटलच्या चक्रात चालूच. बरं, दुसरी गोष्ट मतभेद. घरातले जे सदस्य आहेत ना त्यांच्यामध्ये मतभेद राहतात, चिडचिड होते, भांडण होतं, कारण नसताना त्यांच्यामध्ये वाद होतात आणि कारण काहीच नसतं, किरकोळ असतं, भांडणं होतात लगेच. आणि दुसरी गोष्ट, जेवायला बसलं की भांडणं, जेवायला बसलं की वाद सुरू. दिवसभर एकमेकाला बोलणार नाहीत, पण संध्याकाळी जेवायला बसले की भांडायला सुरुवात. बरं, नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये फारसं यश मिळत नाही, त्याच्यामध्ये अपयश मिळतं. म्हणजे व्यवसायात नुकसान होतं, कुठेही जा, फायद्याचा काही विषयच येत नाही. आणि दुसरी म्हणजे सारखी झोप लागते, डोकं दुखतं, केस गळतात आणि कर्जाचा डोंगर आपल्यावर होतो. अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्याला नजर लागल्यावर होतात. म्हणजे काय, आपलं जेव्हा चांगलं होईल तेव्हा या सगळ्या प्रकारच्या अडचणी उभ्या राहतात आणि मग आपल्याला नजर लागते. आणि नजर ही लोकांची लागते बरं का, कोण्या अशा भूताकिताची नजर लागत नाही. जी लोकं आपलं वाईट चिंतितात, ज्या लोकांना आपण मोठं झालेलो देखवत नाही, ती लोकं आपल्याला नजर लावतात. म्हणजे नजर लागलेली कशी काढायची, आता याच्यावर सगळ्यात महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना कोणाला नजर लागत असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. मंडळी, नजर लागलेली कशी काढायची याच्यावर एक, आता जुन्या काळातल्या ज्या महिला मंडळी, आजी आजोबा जे असतील ते नजर काढतात त्यांच्या पद्धतीने. कोणी मग मिरच्या घेतील, कोणी मीठ घेतील, काय त्याच्या पद्धतीने नजर काढतील. परंतु ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर नजर कशी काढायची असेल तर एक उपाय आहे, तो साधा सोपा आहे, तो करा, त्याला काही खर्च लागत नाही. आणि नजर अवश्य काढा बरं का, नजर सगळ्यांनाच लागलेली असते. आता काय करायचं, 50 ग्राम तुरटी घ्यायची. तुरटी सगळ्यांना माहिती आहे, बाजारात, किराणा दुकानात कुठेही जा, तुरटी आपल्याला मिळते. तुरटीचा फोटो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. ही बघा, तुरटी 50 ग्राम घ्यायची, उजव्या हातामध्ये तुरटी घ्यायची, अशी घट्ट तुरटी दाबायची. आणि काय करायचं, घड्याळीचा राऊंड काटा असो, उजवा काटा डावा काटा, तर तुरटी हातामध्ये घेऊन उजवीकडून 7 वेळा आपल्या अंगावरून फिरवायची, स्वतःची स्वतः नजर काढायची. म्हणजे घरातले जे काही सदस्य असतील त्या सगळ्या सदस्याची अशाच पद्धतीने नजर काढायची. काय करायचं, तुरटी 50 ग्राम हातात घ्यायची आणि उजव्या बाजूने 7 वेळा राऊंड आपल्या शरीरावर मारायचे आणि लगेच असं डाव्या बाजूनं पुन्हा 7 वेळा राऊंड मारायचे, उजवा आणि डावं, म्हणजे असे एकंदरीत 14 राऊंड आपल्या शरीरावर तुरटीचे मारायचे. आणि ती तुरटी घरातल्या चुलीमध्ये किंवा आगीमध्ये टाकून द्यायची.
नजर काढल्यावर यानं होईल काय, तुमची नजर कायमची निघून जाईल. नजर लागलेली तुम्हाला उतरल. नजर उतरायचा हा सगळ्यात सोपा विषय. लहान मुलांचं जर काही होत असेल तर लहान मुलांची सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने नजर काढू शकता, काही अडचण नाही. सगळ्यांसाठी हा उपाय लागू होतो. आणि हो, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घराला कायमची नजरच लागू नये, मग त्याच्यावर काय परमनंट उपाय, तर आहे मंडळी, तुमच्या घरामध्ये डायनिंग टेबल असेल, तुमच्या घरामध्ये मुख्य दरवाजा असेल, तर काय कराय का, काचाच्या वाटीमध्ये काळं मीठ ठेवा. त्याला आपण सैंधव मीठ म्हणतो किंवा कोणतंही मीठ असू द्या, काही हरकत नाही, कोणतंही मीठ चालेल. तर त्या काचाच्या वाटीमध्ये मीठ ठेवायचं, फुल वाटी भरून मीठ ठेवायचं. मग ते कुठं ठेवायचं, घरातल्या डायनिंग टेबलवर, TV असेल त्या टीव्हीच्या टेबलवर, किंवा कुठेतरी एका ठिकाणी ठेवा की जिथे लोकांची नजर जाईल, बाहेरून आलेल्या लोकांची. मग ते मीठ काय करतं, तुमच्या घराला जी नजर लागलेली ते शोषून घेतं. आणि साहजिक आहे, मीठ आपण दर आठवड्याला बदललं तरी चालेल किंवा रोज बदललं तरी चालेल, काही हरकत नाही. मीठ काय महाग नाही, भारत स्वातंत्र्य झाला तेव्हापासून मीठ स्वस्तच आहे, काही विषय नाही. मग हे असे अचूक उपाय तुम्ही करून पहा, नक्की तुमच्या घराला नजर लागणार नाही. आणि मंडळी, लोकांची नजर फार वाईट असते, या नजरेवर तुम्ही हा उपाय अवश्य करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर लोकांना पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.